नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. लेडीज बार, स्त्रियांची पुरुषांकडून होणारी फसवणूक किंवा स्त्रियांकडून पुरुषांची होणारी लुबाडणूक, त्यांचे आपापसातले शारीरिक किंवा विकृत संबंध, हे सारे प्रकार या 2-3 व्हिडिओजमधून मला नेमके तुम्हाला सांगायचे आहेत. काल किंवा या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या मुंबई किंवा पनवेलचे किंवा एकंदर आपल्या या राज्यातले लेडीज बार त्यासंबंधी काही माहिती दिली होती. आज आणखी एका वेगळ्या विषयाकडे वळतो. सोशल मीडियावर किंडर नावाचं एक ॲप आहे आणि त्या ॲपवर अनेक बदमाश स्त्रिया ज्यांना पुरुषांना फसवून लुबाडायचं असतं त्या ॲपवर असतात आणि आंबट शौकीन पुरुष त्या ॲपवर तुटून पडतात. त्यांना वाटतं की घरी बायको आहे आणि बाहेर आपल्याला त्या ॲपमच्याद्वारे उत्तम मैत्रीण मिळणार आहे, आपल्याला ती चांगली उपभोगायला मिळणार आहे. असं काहीही होत नाही, असं क्वचित देखील घडत नाही. माझ्या अत्यंत जवळच्या मित्रांचे अनुभव मी तुम्हाला सांगतो. राजकीय पत्रकार असल्यामुळे त्यांना संकटातून बाहेर काढण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला, प्रयत्न करतो. चुका होत असतात, त्या चुकातून आपण मार्ग काढायचा असतो आणि चुका पुन्हा करायच्या नसतात. त्यापैकी पहिलं उदाहरण, माझा एक मित्र आहे, नावं बदललेली आहेत, सुहास अग्रवाल, वय वर्ष 70-71. त्याची बायको त्याच वयाची, त्यामुळे ती जखड म्हातारी, याचं तारुण्य अद्याप टिकून टिकून आहे. त्यामुळे त्याला त्या दृष्टीनं अर्थातच या वयामध्ये एखाद्या पोरीला गटवणं शक्य नाही. मग तो सर्रास किंवा आठवड्यातनं 4-2 वेळा त्या मसाज पार्लर्समध्ये जातो. हरकत नाही, तिथे कुठलीही वेगळ्या प्रकाराला तुम्हाला सामोरं जावं लागत नाही. पैसे फेका, तमाशा बघा आणि चालते व्हा, असा प्रकार त्यात असतो.
पण त्याच्याकडे रिकामा वेळ, मग तो त्या किंडर ॲपच्या प्रेमात पडला. एक 2-4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यातून त्याची एका देखण्या स्त्रीची, लोखंडवाला परिसरामध्ये राहणाऱ्या एका स्त्रीशी ओळख झाली. ओळख वाढली, ओळखीचं मैत्रीत रूपांतर झालं. 4-2 वेळा ते दोघं बाहेर कॉफी प्यायला भेटले आणि एका बेसावत क्षणी त्या स्त्रीनं त्याला लोखंडवालामधल्या आपल्या घरी बोलावून घेतलं. हा खुश होता, आपल्याला एक उत्तम स्त्री उपभोगायला मिळणार, भोगायला मिळणार, त्या विकृत आनंदामध्ये तो होता. अर्थात या वयात फारसं काही होत नाही, पण तरीही एक शारीरिक भूक भागवण्याचं पुरुषांना वेगळं समाधान असतं. त्या दृष्टीने तो या 45 वर्ष वयाच्या तरुण स्त्रीकडे गेला. गेल्यानंतर बसला, गप्पा मारल्या, चहा कॉफी घेतली आणि त्यानंतर थोडंफार काही त्या दोघांमध्ये जवळीक निर्माण झाली. तिनं अलगद अंगावरचे कपडे काढून ठेवले, यानं देखील कपडे उतरवले. तिनं दार बंद करून घेतलं आणि पुढल्या क्षणी तिनं आरडाओरड करायला सुरुवात केली. तू माझ्या शरीराशी चाळा करतो आहे, माझा गैरफायदा घेतो आहे, माझी अब्रू लुटण्याचा तू प्रयत्न करतो आहे. तिनं त्याला स्पष्ट शब्दात सांगितलं. त्याच्या हातातली महागडी घड्याळ, म्हणजे ती घड्याळ किमान 10 लाख रुपयाची असेल, ती काढून घेतली, खिशातले पैसे काढून घेतले. त्यानंतर तो बाहेर पडला, कसंबसं त्यानं कपडे घातले, बाहेर पडला. दुसऱ्या दिवशी त्याला आसपासच्या पोलीस स्टेशनचं बोलावणं आलं. तिनं त्याच्याच विरुद्ध तक्रार नोंदवली होती. याच्या घड्याळाचा, खिशातल्या 2-4 लाख रुपयांचा पत्ता नाही, वरून त्याच्या विरुद्ध तक्रार. मोठं संकट होतं, बदनामी होती. एक उत्तम व्यावसायिक घरामध्ये मुलं, सुना, नातवंड, बदनामी होणार होती.
पोलिसांनी त्याला अटक करण्याची धमकी दिली, कारण पुरावे त्याच्या विरोधात होते. पण त्यानं घरातल्यांना विश्वासात घेतलं आणि केस कोर्टात गेली. तो लढला, पण केवळ त्या किंडर ॲपच्या ओळखीची त्याला पुढे मोठी किंमत मोजावी लागली. त्याला त्या संकटातून बाहेर काढताना माझी दमछाक झाली. दुसरे दोन्ही प्रकार पुण्यातले. एका तरुणाची तरुणीशी किंडर ॲपवरून ओळख झाली. ओळख झाल्यानंतर 4-2 वेळा ते एकमेकांशी बोलले, ओळखी वाढल्या, गप्पा झाल्या, रात्र रात्र एकमेकांशी ते फोनवरून चॅटिंग करायचे. आणि वन फाईन इव्हिनिंग त्या मुलीनं त्याला एका बारमध्ये बोलावलं. हा बारमध्ये गेला, ड्रिंक घेऊया. हा म्हणाला मी ड्रिंक घेत नाही. तिनं कुठल्याशा व्हिस्कीचा स्मॉल पेग बोलावला. थोडंफार खाणं झालं आणि निघताना त्याच्या पुढ्यात बिल आलं. ते बिल बघून तो आश्चर्यचकित झाला. बिल 8,000 रुपये होतं. एका स्मॉल पेगचं बिल 8,000 रुपये. याचाच अर्थ ती मुलगी आणि ते हॉटेल दोन्हीही त्या रॅकेटमध्ये सामील होते. त्यांचा तो उद्योग होता की अमुक एखाद्या मुलाला जाळ्यात पकडायचं, असे दिवसभरामध्ये 4-2 मुलं, 4-2 तरुणांना बोलावून घ्यायचं आणि या पद्धतीचं मोठं बिल गळ्यात मारायचं. तो पेग जेमतेम 300-400 रुपयाचा असेल, पण बिल 8,000 रुपये आलं. यानं सांगितलं की माझ्या खिशात तेवढे पैसे नाहीत, पण बाहेर बाईकमध्ये आहेत, मी घेऊन येतो. त्यानं बाईक काढली आणि पळ काढला. त्यानं वडिलांना विश्वासात घेतलं. वडिलांनी सांगितलं की तिचा नंबर ब्लॉक करून टाक, काळजी करू नको. त्यानं कशीबशी सुटका करून घेतली. इतर तरुणांचं काय होतं माहीत नाही. तिसरा आणखी एक भयंकर प्रकार, सत्य प्रकार आहे. पहिला प्रकार तो सुहास अग्रवाल, दुसरा प्रकार हा कपिल बोंगीरवार आणि तिसरा प्रकार नयन कुलकर्णीच्या बाबतीत. नयन कुलकर्णी, कपिल बोंगीरवार हे पुण्यातले तरुण. नयनची देखील ॲपवरून, किंडर ॲपवरून एका तरुणीशी ओळख झाली. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले, एकमेकांना भेटायला लागले, विश्वास संपादन केला. नयन प्रथितयश व्यावसायिक होता, त्याचं लग्न झालेलं होतं.
त्याला एक मुलगा होता, पण बहुसंख्य पुरुष जे करतात तेच त्यानं केलं. माझी पत्नी माझ्याशी वाईट वागते, ती मला संबंध ठेवू देत नाही, ती मला मारते, मारहाण करते, शिव्या देते, तिचं बाहेर प्रकरण आहे, ह्या नेहमीच्या थापा त्या नयननं देखील त्या तरुणीशी मारल्या. तरुणीची त्यानं सहानुभूती मिळवली, दोघं प्रेमात पडले, एकमेकांना भेटायला लागले, एकमेकांशी शारीरिक संबंध आले. त्यानंतर पुढले 1.5-2 महिने ते अधूनमधून बाहेर फिरायला जायचे, वेगवेगळ्या हॉटेल्समधून उतरायचे, एन्जॉय करायचे. आणि एक दिवस तिनं पुण्यात आल्यानंतर सांगितलं की मी प्रेग्नंट आहे. हा घाबरला आणि त्यानं जेव्हा पळ काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिनं त्याला पोलिसात जाण्याची थेट धमकी दिली आणि मी ॲबॉर्शन करून घेणार नाही हे देखील स्पष्ट शब्दात सांगितलं. तो प्रचंड घाबरला होता, तणावाखाली होता. त्याचा मला फोन आला. मग एका स्थानिक पुण्यातल्या दादाने त्याला मी विश्वासात घेतलं, त्याला हा सारा प्रकार सांगितला आणि त्याला मनापासून सहकार्य करून त्यातून बाहेर काढ सांगितलं. त्या नेत्यांना खरोखर त्याला खूप मदत केली, त्या दोघांमध्ये मध्यस्थी केली. तिनं पुढे ॲबॉर्शन करून घेतलं, पण त्यातून त्याला पुढे किमान 5 वर्ष कर्ज फेडावं लागेल एवढी मोठी रक्कम त्या मुलीला अदा करावी लागली. मित्रांनो, काही प्रकार कळतात, काही प्रकार कळत नाही, पण या पद्धतीचं सर्रास ब्लॅकमेलिंग सुरू असतं आणि त्यातूनच या जागतिक मसाज पार्लर्सला महत्त्व आलं आहे. म्हणजे भारताबाहेरचे जे मसाज पार्लर्स आहेत तिथे प्रामुख्यानं ते उत्तरेकडले जे देश आहेत तिथल्या मुली असतात. अगदी 99% फिलिपिन्स किंवा थायलंड त्या भागातल्या मुली असतात, ज्या पैसे घेतात, तुमची शारीरिक भूक भागवतात, तुमची मसाज करून देतात आणि सारं काही बिनफुपाट असतं, कुठेही ब्लॅकमेलिंग नाही. आपल्या या देशात देखील देशाच्या कानाकोपऱ्यात अगदी खेड्यापाड्यातून, शहरातून, मुंबईतून, अर्थातच अत्र तत्र सर्वत्र मसाज पार्लर्स आहेत आणि ते मोठ्या प्रमाणात चालत आहेत, कारण त्या ठिकाणी काम करणाऱ्या मुली देखील या नॉर्थ ईस्ट भागातले जे देश आहेत, स्टेट्स आहेत, तिथून आलेले असतात. मग त्यात मणिपूर असेल, आसाम असेल, अरुणाचल असेल किंवा मिझोराम, सिक्कीम, मेघालय, नागालँड या पद्धतीचे जे नॉर्थ ईस्ट त्या तिथले जे स्टेट्स आहेत त्या स्टेट्समधल्या त्या मुली असतात. त्यांचा उद्देश पैसे मिळवणं हा असतो. तुम्ही त्या मुंबईमध्ये एकाच खोलीत 25 मुली राहतात. तुम्ही साधारणतः त्या सांताक्रूज पूर्व भागामध्ये कलिना परिसरामध्ये जर गेला तर तिथे हमखास या स्त्री पुरुषांची वस्ती तुम्हाला दिसेल. एकेका खोलीत पूर्वी जसे उत्तर प्रदेशातले पुरुष एकाच खोलीमध्ये राहायचे तोच प्रकार आता त्यांच्या बाबतीत आहे. त्यातले काही हॉटेल्समध्ये काम करतात, काही रिसेप्शनिस्ट म्हणून, काही चायनीज पदार्थ बनवतात आणि बहुतेक मुली ह्या मसाज पार्लरमध्ये काम करतात. त्यांना त्या मसाज पार्लरमधून ठराविक पर्सेंटेज मिळतं, पण त्या पलीकडे ग्राहकांची शारीरिक भूक भागवताना त्यांना चांगले पैसे मिळतात. ग्राहक परमनंट असतं, त्यांची चांगली कमाई होते. ग्राहक आपली शारीरिक भूक भागवून पैसे फेकून बिनदिक्कत बाहेर पडतं. मित्रांनो, या पद्धतीचे हे सेक्सच्या संदर्भातले सेक्सची विकृती असलेले सर्रास प्रकार. पण किंडर ॲप किंवा त्या पद्धतीचे जे प्रकार ब्लॅकमेलिंगच्या पद्धतीनं घडतात त्या बाबतीत पुरुषांनी, आंबट शौकीन पुरुषांनी कायम सावधगिरी बाळगण्याचं कारण आहे. आणि शेवटी पुन्हा तेच आवाहन की पूर्वी पुण्यामध्ये स्थायिक होण्यासाठी राज्यातले इतर देशातले सारेच धडपडायचे. पुण्यात स्थायिक होणं हे एक प्रेस्टीज मानलं जायचं. किंवा आजही आपल्या मुला मुलींना शिक्षणासाठी, नोकरीसाठी देशातले राज्यातले सारेच आईबाप मायबाप धडपडत असतात. मुलींना मुलांना पुण्यात जाताना अभिमान वाटतो, पण पुन्हा तुम्हाला सांगतो की पुण्यात गेलेले मुलं मुली हमखास बिघडतात, व्यसनाधीन होतात. त्यांना दारू, ड्रग्स, पब, सिगारेट, बॉयफ्रेंड्स हे सारे प्रकार, सारी व्यसनं जडलेली असतात. म्हणून पुण्यात आपल्या पुढल्या पिढीला पाठवताना 100 वेळा विचार करणं गरजेचं आहे. किंबहुना पुण्यातल्या मायबापांना जरी कुठे लाज वाटत असेल, ते स्वतः जर खरोखर व्यसनांपासून दूर असतील तर त्यांनी देखील पुढली पिढी कुठे जाते आहे, काय करते आहे, कोणते व्यसनं त्यांना आहेत, त्यावर पुणेकरांनी देखील सावध राहण्याची गरज आहे. मित्रांनो, या पद्धतीचे विषय न संपणारे असतात. त्यावर पुन्हा केव्हा तरी कधीतरी नक्की नेमकी माहिती देईल. तूर्त तेवढंच. नमस्कार.